नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव रणजित दिलीपराव पाटील, गाव दहिगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझं शिक्षण झालेलं आहे बी एस सी हॉर्टिकल्चर आणि एम बी ए केलेलं आहे मी ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटमधून. तर आज व्हिडिओच्या माध्यमातून येण्याचा सब्जेक्ट आहे केशरची लागवड आणि तीही सघन पद्धतीनेच का करावी. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम ही माहिती देतो तुम्हाला की सघन पद्धत म्हणजे काय किंवा त्याच पद्धतीला इस्रायल टेक्निक किंवा इस्रायल आणि जर्मन टेक्निक असं पण म्हणतात. तर कमी जागेमध्ये रोपांची जास्त संख्या बसवणे म्हणजे लागवडीचं जे काय अंतर आहे ते कमी घेऊन रोपांची संख्या जास्त बसवणे आणि कमी जागेत जास्त उत्पादन घेणे ह्या पद्धतीला तुम्ही सघन पद्धत म्हणता. तर सघन पद्धतीमध्ये सर्वात प्रथम विषय येतो तुमच्या लागवडीच्या अंतराचा. तर ज्या शेतकऱ्यांची जमीन हलकी असते त्या लोकांनी एक बारा बाय चार, बारा बाय पाच, बारा बाय सहा या पद्धतीने लागवड करणं अपेक्षित असतं, जेणेकरून तुमची जी रोपांची संख्या आहे ती एक कमीत कमी सहाशे म्हणजे बारा बाय चार जर अंतर घेतलं तर नऊशे रोपांची संख्या असते, बारा बाय पाच घेतलं तर एक साडे सहाशे ते सातशेपर्यंत रोपांची संख्या बसते. म्हणजे आज तुमची जशी जमिनीची प्रत आहे त्या पदा पद्धतीने तुम्ही लागवडीचं अंतर हे सेट करत असता. तर ज्या लोकांची मध्यम जमीन असते त्या जमिनीमध्ये चांगला पाण्याचा निचरा होत असेल आणि एक जमिनीचा सामू हा एक साडेसहा ते साडेसात असेल आणि चुनखडीचं जे काय प्रमाण असेल ते सात टक्क्याच्या कमी असेल त्यांनी केशर आंब्याची लागवड ही करावी. आणि राहिला विषय तुमचा आता लागवडीच्या अंतराचा, तर च चौदा बाय सात किंवा चौदा बाय सहा हेही अंतर तुम्ही मध्यम प्रकारच्या जमिनीमध्ये घेऊ शकता. आता लागवडीचं जर अंतर तुम्ही कमी घेतलं तर शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की झाडांमध्ये दाटीवाटी होईल, झाडांमध्ये गर्दी होईल. तर ह्या इस्रायल टेक्निकमध्ये म्हणजे इस्रायल टेक्निक म्हणजे काय तर तुमचं झाडांचं अंतर कमी करणे आणि जर्मन टेक्निक आहे, इस्रायल आणि जर्मन टेक्निकचं हे जे कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये जर्मन टेक्निकनुसार तुम्ही झाडांचं स्ट्रक्चर बनवत असता. सुरुवातीची दोन वर्ष तुम्ही झाडांना शेप देण्याचं काम करत असता. ज्यावेळी तुम्ही तुमच्या रोपांची निवड करता त्यावेळी एक वर्षाचं रोप आणि त्या रोपांची जी हाईट असते ती एक अडीच ते तीन फुटापर्यंत तुम्ही जर घेतली तर ते रोप अतिशय उत्तम राहतं. ज्याचं कमीत म्हणजे मुळांचं कॉइलिंग झालेलं नसावं, त्या झाडाचं माल फॉर्मेशन झालेलं नसावं आणि झाडां त्या मुळं त्या रोपाला पांढरी मुळी चांगली असावी. असं रोप जर तुम्ही निवडलं आणि एक दोन ते तीन फुटाच्या दरम्यानची जर रोपं तुम्ही जर घेतली आणि ती जर तुम्ही लागवड केली शेतामध्ये सघन पद्धतीनं तर तुम्हाला सुरुवातीची दोन वर्ष त्याची छाटणी घ्यावी लागते. म्हणजे छाटणी घेताना पण त्याच्या पण काय पद्धती आहेत, म्हणजे तुम्ही छाटणी करताना पहिला जो काय कट असतो तो एक दोन फुटावर घेता, त्यामधून तुम्ही एक तीन ते चार ब्रांचिंग काढत असता. त्या पुढं त्या ब्रांचिंगला तुम्ही परत एक दोन दोन फांद्या वाढवत असता आणि त्या तिथून पुढे तुम्ही एक सोळा ते अठरा ब्रांचिंग झालं म्हणजे दोन वर्षामध्ये तुम्ही ज्यावेळेस एक वीस फांद्यांच्या वर तुमची संख्या गेली की तुम्ही त्याचा बहार पकडत असता. म्हणजे ह्या सघन पद्धतीमध्ये तुम्हाला झाडांची संख्या जास्त आणि ज्यावेळेस तुम्ही त्याचं प्रॉपर छाटणी करत असता त्यावेळेस तुम्हाला म्हणजे बऱ्याच गोष्टींचा फायदा होत असतो. म झाडाची तुमच्या केशरची सघन पद्धतीनेच लागवड का करावी, तर ह्या प्रश्नाची जी काय उत्तर म्हणजे तुम्हाला जे काय मनात प्रश्न असतात ह्याचे उत्तर तुम्हाला किंवा एक त्याची जी काय पद्धत आहे ते तुम्हाला मी सविस्तर सांगतो. तर ज्यावेळेस झाडांची हाईट कमी ठेव ठेवली जाते तुमची छाटणी केल्यामुळे, तर त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक फळाला तुम्हाला बॅगिंग करता येतं. त्यामध्ये तुम्हाला फवारणी करताना ब्लोअरच्या साहाय्याने फवारणी करायची असेल किंवा काय एस टी पीच्या साहाय्याने फवारणी करायची असेल, तुम्हाला सहजरित्या त्याची फवारणी करता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय तुमचा असतो सघन पद्धतीमुळे तुम्हाला झाडांची जी काय हार्वेस्टिंग असते, फळांचं जे काय हार्वेस्टिंग असतं ते चांगल्या पद्धतीने करता येतं. आता विषय परत तुमचा आला बॅगिंगचा किंवा फळाचा. आपण जे काय इस्रायल पद्धत किंवा ही काय वापरतोय हे सर्व गोष्टी काय करत असतो, कशामुळे करत असतो किंवा कशासाठी करत असतो, तर तुम्हाला फळांची क्वालिटी आणि तुमचा जो काय लेबर कॉस्टिंग असतं किंवा बऱ्याच गोष्टी असतात, फळांची साईज असेल किंवा तुमचं तण तण नियंत्रण असेल किंवा तुमचं किडींचं नियंत्रण असेल, ह्या गोष्टी तुम्हाला सहजरित्या करता येतात, चांगल्या पद्धतीने करता येतात. आणि त्यामुळे तुम्हाला हे जे काय कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आहे ते पण कमी करता येतं. आता तुम्हाला एक सिम्पल उदाहरण देतो किंवा एक सिम्पल गोष्ट सांगतो की तुम्ही जर झाडांची संख्या एक सहाशेपर्यंत ठेवली प्रति एकर आणि एका झाडापासून जर तुम्हाला एक वीस किलोपर्यंत उत्पादन मिळालं, म्हणजे पहिल्या पाच वर्षापर्यंत तुम्हाला ते एक वीस किलोपर्यंत उत्पादन मिळतं आणि एक सहाशे जरी झाड असेल तर एक दहा ते बारा टनापर्यंत तुमचं उत्पादन सहजरित्या मिळून जातं. आणि ज्यावेळी तुम्ही प्रत्येक फळाला बॅगिंग करता किंवा चांगली स्प्रेइंग करत असता झाडांना आणि प्रॉपर न्यूट्रिएंटचं मॅनेजमेंट करत असता किंवा सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम व्यवस्थित करता आल्यामुळे लेबरचं कॉस्टिंग वाचवत असता, त्यामुळे तुमचं हे एकंदरीत उत्पादन आहे ते एकदम चांगल्या पद्धतीमध्ये आहे. म्हणजे तुम्ही जर एक दहा ते बारा टन तुम्हाला जर प्रति एकरात उत्पादन मिळालं आणि कमीत कमी ऐंशी ते शंभर रुपये जर रेट मिळाला तरी तुम्हाला सहजरित्या एक आठ ते दहा लाख रुपये मिळून जातात. म्हणजे ही जी सघन पद्धत आहे ती आज काळाची गरज झालेली आहे. म्हणजे तुम्हाला लेबरचे इश्यू भरपूर आहेत, तुम्हाला व्यापाऱ्यांनी व्यापारी जर आले बागेमध्ये आणि त्यांना जर माल तोडायचा असेल किंवा तुम्हाला आज माल पाठवायचा असेल, आज तोडणी करणं किंवा झाडावर जाऊन तोडणी करणं किंवा ती पहिलं झेल्याचा वापर करणं ह्यामध्ये तुमचं कल्टिवेशनचं जे कॉस्टिंग आहे म्हणजे तोडणीचं जे कॉस्टिंग आहे ते वाढत असतं. त्यामुळं शक्यतो शेतकऱ्यांनी केशर आंब्याची लागवड करताना सघन पद्धतीने करावी, जेणेकरून तुम्हाला कमी वेळामध्ये उत्पादन लवकर मिळतं आणि झाडांची संख्या जास्त असल्यामुळे त्यामुळे तुमचं हे एकंदरीत उत्पादन आहे ते एकदम चांगल्या पद्धतीने मिळते. म्हणजे तुम्ही जर एक दहा ते बारा टन तुम्हाला जर प्रति एकरात उत्पादन मिळालं आणि कमीत कमी ऐंशी ते शंभर रुपये जर रेट मिळाला तरी तुम्हाला सहजरित्या एक आठ ते दहा लाख रुपये मिळून जातात. म्हणजे ही जी सघन पद्धत आहे ती आज काळाची गरज झालेली आहे. म्हणजे तुम्हाला लेबरचे इश्यू भरपूर आहेत, तुम्हाला व्यापाऱ्यांनी व्यापारी जर आले बागेमध्ये आणि त्यांना जर माल तोडायचा असेल किंवा तुम्हाला आज माल पाठवायचा असेल, आज तोडणी करणं किंवा झाडावर जाऊन तोडणी करणं किंवा ती पहिलं झेल्याचा वापर करणं ह्यामध्ये तुमचं कल्टिवेशनचं जे कॉस्टिंग आहे म्हणजे तोडणीचं जे कॉस्टिंग आहे ते वाढत असतं. त्यामुळं शक्यतो शेतकऱ्यांनी केशर आंब्याची लागवड करताना सघन पद्धतीने करावी, जेणेकरून तुम्हाला कमी वेळामध्ये उत्पादन लवकर मिळतं आणि झाडांची संख्या जास्त असल्यामुळे तुम्हाला ते जे काय ॲव्हरेज उत्पादन आहे किंवा जे काय ॲव्हरेज टार्गेट आहे ते तुम्हाला रीच करता येतं. तर आता आम्ही नर्सरीच्या माध्यमातून रोपं तर देतच आहोत. ज्या शेतकऱ्यांना काय रोपं पाहिजे असतील, ज्या शेतकऱ्यांना चांगली खात्रीशीर केशरचीच रोपं पाहिजे असतील त्यांनी आम्हाला संपर्क साधावा. क्री स्क्रीनवर माझा नंबर आहे. अजून काय माहिती असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल मला कॉल करावा. धन्यवाद.